महिला अत्याचाराच्या या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. अशाच एक प्रकार पिंपरी चिंचवड परिसरामधून आहे, ज्या संबंधी आज आपण ज्या महिलेवरती हा अन्याय होतोय त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत नेमका कशा स्वरूपाचा हा अन्याय. तुमचं नाव सांगा ताई.
पल्लवी राहुल देशपांडे.
नेमकं काय आणि कशा स्वरूपाची आपली तक्रार आहे आज?
सासू दीर आणि सासू सासरे दीर आणि ह्यांनी मला जातीवाचक शिवीगाळ करून मला मारहाण करून मला घराच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
नेमकं किती वर्षापासून आपला हा छळ चालू आहे?
गेले 4 वर्ष 2022 पासून चालू आहे.
याच्या अगोदर आपण कुठल्या पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली?
दुसरी पोलीस चौक आणि आयुक्त पोलीस चिंचवडमध्ये.
आपल्याला काय याच्यातून दिसलं, कारवाई केली?
काहीच नाही, काय अजून पण अन्याय दिला, अजून पण त्रास चालूच आहे आणि कुणीच नाही मला न्याय दिलेला नाही अजून.
त्रास म्हणजे नेमकं तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला कशा स्वरूपाचा त्रास आहे हा?
मला सतत जातीवाचक शिवीगाळ करून माझ्या घरातलं लाईट, पाणी, टॉयलेट सगळे कट गेले. मी 4 वर्ष झाले हा त्रास सहन करते आणि घरामध्ये टॉयलेटचे पाईप 4 वेळा माझे कट केले होते. मी उघड्यावरती मी अंग वगैरे, तरी पण ह्या लोकांनी मला न्याय दिलेला नाही आहे.
तुम्ही तक्रार केली होती का?
वेळोवेळी तक्रार केली आम्ही, पण आम्हाला कोणी असं काय केलं नाही.
कोण आहे ते त्रास देणारे तुम्हाला?
माझा भाऊ, आई आणि वडील.
दीर, सासू सासरे आणि जाऊ.
तुमचा हक्क आहे ना त्याच्यामध्ये?
हो, आम्ही एकत्रितपणे म्हणजे एकत्रितपणे सगळ्यांनी मिळून घराचे बांधकाम वगैरे काय केलेलं आहे.
काय कारण होण्याचं, काय कारण, भांडण होण्याचं काय कारण?
ते काय
जातीवरून मी बहुत आहे आणि ते ब्राह्मण कास्टचे आहेत. तू महारा-मांगाची आहे, आमच्या घरामध्ये तू राहू शकत नाही, तुझा काही अधिकार नाही आहे. म्हणून मला सतत शिवीगाळ करून मला माझ्या घरातून मला पूर्ण म्हणजे माझ्या पूर्ण म्हणजे कॉलनीमध्ये मला पण सगळीकडे त्यांनी सांगितलं की महारा-मांगाच्या हिला कोणी मदत करायचं नाही म्हणून.
नाही, हे काय जातीवाचक तुम्हाला शिवीगाळ केली तेव्हा किती लोक होते आजूबाजूला?
बरेच लोक होते, सगळ्यांना विषय ह्या कॉलनीमध्ये, संतकृपा कॉलनीमध्ये सगळ्यांना हा विषय माहिती आहे.
त्यांचे काय नाव आहे?
शिवाजी गोरे.
कुणाचं नाव आहे शिवाजी गोरे?
आमच्या शेजारी राहतात ते.
नाही नाही नाही, तुमच्या कुटुंबातले नाव, तुम्हाला त्रास देणाऱ्यांचे नाव काय?
ज्यांनी अन्याय केला त्यांची नाव सांगा.
निलेश लक्ष्मण देशपांडे, कल्पना राहुल लक्ष्मण देशपांडे, लक्ष्मण बाळकृष्ण देशपांडे आणि नयन निलेश देशपांडे.
तुम्हाला किती मुलं मुली?
मला एक मुलगा आहे 14 वर्षाचा.
ताई, तुमचं पूर्ण नाव?
पल्लवी राहुल देशपांडे.
सर, तुमचं नाव पूर्ण?
राहुल लक्ष्मण देशपांडे.
तर अजून काय बोलायचं तुम्हाला?
नाही, काय नाही, आम्हाला न्याय मिळावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
अन्याय होतोय कशामुळे? पण अन्याय होतोय कशामुळे?
आम्ही 4 वर्ष झाले.
अन्याय होतोय कशामुळे?
जातीवरून शिवीगाळ करतात सतत.
हां, आत्तापर्यंत बांधकाम करेपर्यंत त्यांना तसं काही विचारलं नाही कोणत्या जातीची आहे काय. बांधकाम वगैरे झालं, त्यांनी फक्त पैशाचा हिशोब विचारला की बाबा पैसे तुम्ही देत नाही काय नाही. ते म्हणले तू बोलायचं तुझा काय संबंध, कोण मारा मांगाची आहे तू, तर काय आमच्या इथे तू राहायचं नाही काय नाही.
समोर शिव्या दिल्या त्यांना?
हो, मी स्वतः होतो समोर तिथं. मग मी बाहेर बाल्कनीमध्ये अशी आंघोळ वगैरे तिला पाणी घेत होतो, साडी वगैरे बांधून अशी आंघोळ घातली, टॉयलेट कट केलं.
भोसरीत कुठे राहिलं ते?
संतकृपा कॉलनी, आदर्शनगर, मोशी.
पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला का त्यांनी?
घेतला. प्रत्येक वेळेस त्यांनी येऊन पोलीस चौकीला माफी पण मागितली की ती आमची सून आहे, आमचा मुलगा आहे, आम्ही लाईट पाणी वगैरे त्याला देतो.
नाही, हा जातीवाचक शिवीगाळ हा ॲट्रॉसिटी अंतर्गत येणारा गुन्हा आहे. ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केलाय का?
केला होता आम्ही.
नाही केला होता, आम्ही केला होता, पण त्यांनी कोणी कुणी ॲक्सेप्ट केलाच नाही तो.
हां, तर त्यांनी माफी मागितली त्याची. प्रत्येक वेळेस लाईट पाणी देतो, सर्व मान्य केलं आणि आत्तापर्यंत 4 वर्ष झाली, अजून त्यांनी कशाचंच काही केलेलं नाही.
आता तुमची इच्छा काय, पोलिसांनी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करावी असं वाटतंय का?
हो हो हो,
हो.
बोला ना ते.
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे त्यांना, म्हणजे त्यांच्या केलेल्या चुकीची त्यांना शिक्षाही मिळायलाच पाहिजे.
कुठल्या कायद्याअंतर्गत झालं पाहिजे?
कारण हां, कायद्याअंतर्गत.
अट्रॉसिटी गुन्ह्याच्या दाखल अंतर्गत त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
कारण ते म्हणले महारामांगाच्या अशा हिशोबाने त्यांनी लाईट पाणी कट केलं, त्यांनी हिशोबाला काही घेतलं नाही, काही नाही.
सासरे म्हणतात की कुठली महारामांगाची आली ही रान आमच्या घरात अवदस आली. ती सासू पण तशी शिव्यागाळ करते.
तुमचं माहेर कुठले?
माझं तळेगाव आहे माहेर.
नाही, तुमचं लग्न होऊन
किती साली लग्न झालं?
2009 मध्ये.
त्यांच्या सहमतीने झालंय ना सगळ्यांच्या?
नाही,
नाही, एक म्हणजे नंतर त्यांना विषय कळाला एक वर्षानंतर, पण आम्ही त्याच्यानंतर आम्ही गेले एक आत्तापर्यंत सगळे एकत्रच होतो.
सगळेजण एकत्र होतो आतापर्यंत,
त्यांना सगळ्या 1-1.5 वर्षानंतर सगळे ॲक्सेप्ट झाल्या गोष्टी.
किती वर्ष एकत्र आणला तुम्ही?
10-11 वर्ष एकत्र आहोत.
10-11 वर्ष एकत्र नांदलो.
तोपर्यंत जातीवाचक काही कुठल्याही प्रकारे?
कधीच नाही, घराचं बांधकाम करेपर्यंत नाही.
काहीच नाही. ज्यावेळेस आम्ही घराचं घर बांधलं आम्ही एकत्र, त्यावेळेस सगळ्यांनी हिशोब मागितला. 13 लाखाचं लोन काढलं होतं आम्ही घरावरती, पण ते पण धीराने 9 लाख रुपये खाल्ले. फक्त मी म्हटलं की बाबा माझ्या घरावरती मी लोन काढलेलं आहे आणि हे जे घर आपण एकत्र बांधलंय त्याचा हप्ता पण चालू आहे घराचा, पण तुम्ही असं करा की तुम्हाला फक्त 9 लाखाचा हिशोब द्या आणि बँकेचा हप्ता माझ्याकडे काय मागू ना, मी सगळे दागदागिने वगैरे सगळ्या गाड्या वगैरे विकून मी माझं घर बांधलेलं आहे. पण तुम्ही मला दरवेळेला असं म्हणताय की मी अशी महारामांगाची आहे, तुझं बोलण्याचं काही राईट नाही आम्हाला, आमच्या मुलांनी तुला करून आणले, आम्ही करून आणलेली नाही आहे तुला, म्हणून तू महारामांगाची आहे म्हणून आम्हाला दरवेळेला सतत ही शिवीगाळ करून त्यांनी मला दरवेळेला पण मार मला.